श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम. एक, आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करूनच ठेवावा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड हे दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे. दोन, लक्ष्मी प्राप्तीसाठी पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. तीन, लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वात प्रभावी मंत्र म्हणजे ओम नमो विष्णवे नमः. जेथे भगवान विष्णू तेथे महापतिव्रता लक्ष्मीही असणारच. चार, मळकट कपडे घालणे, दात स्वच्छ न घासणे, जास्त जेवणे, कठोर बोलणे आणि सूर्योदयाअभावी सूर्यास्तासमयी झोपणे हे सर्व दारिद्र्याचे लक्षण आहेत. लक्ष्मी अशा लोकांकडे टिकत नाही. पाच, लक्ष्मीची पूजा किंवा आराधना करताना साधकाचे तोंड पूर्व दिशेकडे किंवा उत्तर दिशेकडे असावे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात अन्न व दूध झाकून ठेवावे. पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, सात, उंबरठ्यावर लक्ष्मीचे पावले चिटकू नये. कावर? कारण त्यावर आपली पावले पडत असतात आणि हे योग्य नाही. आठ, घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊन देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्राची कन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडून देऊ नये. नऊ, सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. एक म्हणजे मीठ, दोन झाडू आणि तिसरी गोष्ट म्हणजे पैसे. या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत.
दहा. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी म्हणजे पैसे बाहेर जाऊन देऊ नये. त्याप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाई ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. अकरा. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरा पेटीत टाकू नये. बारा. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. तेरा. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. चौदा. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. घरामध्ये तुटलेली वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे लगेच जाळून टाकावे. असे बारा उपाय केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पित्र म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे असतात त्यांचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि घरावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी. या यंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीही कोठेही जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील.
त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा स्थानस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात नकारात्मकता राहत नाही. घरात नेहमी सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबरच एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. ज्या घरात धान्याचा मान ठेवला जातो ते कचऱ्यात टाकले जात नाही. पाहुण्यांचा उचित आदर सत्कार होतो व यथासंभव गरिबांना मदत केली जाते. त्या घरात लक्ष्मी सतत वास करते. जी व्यक्ती सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपून राहते, भोजन करते, दिवसा झोपते, फजील प्रमाणात आहार सेवन करते, अशी व्यक्ती जर साक्षात नारायण असली तरी लक्ष्मी तिचा त्याग करते. आवळ्याच्या झाडामध्ये, गाईच्या शेणामध्ये, शंखामध्ये, कमळामध्ये, पांढऱ्या वस्त्रामध्ये लक्ष्मी नेहमी वास करते. ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते आणि देवता, साधू, गुरूंचा सन्मान होतो, अशा घरामध्ये लक्ष्मी चिरंतन वास करते. जी स्त्री नियमितपणे गोग्रास म्हणजे गायीसाठी घास बाजूला काढून ठेवते आणि गायीची पूजा करते, तिच्यावर लक्ष्मीची कृपा कायम राहते. श्री लक्ष्मीची आठ रूपे. लक्ष्मीची आठ रूपे असल्याचे सांगितले जाते. ही आठ रूपे पुढील प्रमाणे आहेत. एक धनलक्ष्मी, दोन धान्यलक्ष्मी, तीन धैर्यलक्ष्मी, चार शौर्यलक्ष्मी, पाच कीर्तिलक्ष्मी, सहा विजयलक्ष्मी, सात विद्यालक्ष्मी, आठ राज्यलक्ष्मी. धनवृद्धीसाठी उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापारवृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मीय नमः या मंत्राचा जप करावा. दुकानात, ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची मूर्ती ठेवावी. त्यामुळे उधारी लवकरच वसूल होते. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त ठिकाणी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरिबाला द्यावेत. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते. गहू दळावयास देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पाने टाकून ते पीठ चपातीस वापरल्याने धनवृद्धी होते.
व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्रे बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावी. व्यवसायात उन्नती होते. बुधवारी स्नान करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणावा, त्यायोगे व्यवसायात लाभ होतील. ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं क्लीं नलिं श्री लिमी मम गृहे धन पुरये चिन्नाई दुरये दुरये स्वाहा. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये, कॅश बॉक्समध्ये एक स्फटिकीचे कासव, सोन्या चांदीचे नाणे व अखंड अक्षता ठेवल्याने लक्ष्मी चालत येते. पिंपळ वृक्षाला पाणी घालावे, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. सदर पाण्यामध्ये साखर, तूप, दूध घालावे म्हणजे ते प्रभावी परिणामकारक ठरते. लक्ष्मी व केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुनी व झाडूला पाय लागल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते व कचरा हा दारिद्र्याचे प्रतीक आहे. ज्या घरात स्वच्छता नांदते तेथेच लक्ष्मी वास करते. सुख शांती ही त्याच घरात वास करते. या उलट जेथे घाण व अस्वच्छता असते त्या घरातील लक्ष्मी निघून जाते व दरिद्रता देवता जवळ येते. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशांची चणचण भासते. यासाठी आपले घर नेहमी नीटनेटके असावे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न राहते. केरसुनी व झाडू यांचे काम संपल्यावर अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कोणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावे की कोणाचा पायही लागणार नाही व लक्ष्मी देवतेचा अपमानही होणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी व झाडू कधीही उभा ठेवू नये. कधीच घराबाहेर झटकून वा जाळू नये. नवीन केरसुनी किंवा झाडू वापरल्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी. लक्ष्मी चालत घरी येईल. पैसा, धन सर्वांनाच हवे आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काहींना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो. अशा वेळी काही नियमांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर, घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शक शकते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या जाणे. यासाठी समजून घ्या कोणती गोष्ट कोठे ठेवावी हे सांगणारे काही उपयुक्त टिप्स. पश्चिमेला पाय तर पूर्वेकडे डोके करा किंवा झोपताना डोके दक्षिणेला तर पाय उत्तरेला करा.
कपाट व तिजोरी कधीही दक्षिणेकडे तोंड करून ठेवू नये. देवघर हे नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. Kitchen, main switch, electric board, T V हे सर्व आग्नेय कोपऱ्यातच ठेवा. किचन प्लॅटफॉर्म हा काळ्या रंगाचा नसावा. स्वयंपाक करताना दक्षिणेकडे तोंड नसावे. टॉयलेट हे नेहमी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा. फरशी व भिंतीचा रंग पूर्ण पांढरा असू नये. फरशी काळीही नसावी. मुख्य दरवाजाच्या डावीकडे रोज संध्याकाळी दिवा लावावा. या नियमांचे पालन केल्याने पैशाची समस्याही सुटू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.